अशोक चक्राचा रंग हा निळाच का असतो आणि त्यावर ज्या चोवीस आऱ्या असतात त्या आऱ्यांचा अर्थ काय असतो आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अनिल आणि तुम्ही पाहताय इन्फोटेक मराठी. तर मित्रांनो, भारतीय राष्ट्रध्वजाच्या मध्यभागी असलेल्या अशोक चक्राचे स्वतःचे एक असे महत्त्व आहे. भारतीय राष्ट्रध्वजावर तीन रंगीत आडवे पट्टे आहेत. यात वरच्या बाजूला केसरी रंग आहे, मध्यभागी पांढरा आणि तळाशी गडद हिरवा आणि या तिन्ही समान प्रमाणात आहेत. मध्यभागी गडद निळे असे वर्तुळ आहे. हे चक्र अशोकाची राजधानी सारनाथच्या सिंहस्तंभावरती बांधले आहे. त्याचा व्यास साधारणपणे पांढऱ्या पट्टीच्या रुंदी एवढा आहे आणि त्याच्या आतमध्ये चोवीस आऱ्या आहेत. सम्राट अशोकाच्या अनेक शिलालेखावरती एक चाक आहे ज्याला अशोक चक्र असेही म्हणतात. चक्राचा रंग निळा आहे. निळा रंग हा आकाश, महासागर आणि वैश्विक सत्याचे प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे राष्ट्रध्वजाच्या पांढऱ्या पट्टीच्या मध्यभागी निळे अशोक चक्र आहे आणि चोवीस आऱ्या माणसाला चोवीस गुणांचे प्रतिनिधित्व करतात. या चोवीस आऱ्याचे आपण आता महत्त्व जाणून घेऊयात. तर यात जे पहिले आरे आहे त्याचा अर्थ होतो संयम. संयम जीवन जगण्याची प्रेरणा देते. दुसरे जे आरे आहे ते आहे आरोग्य. निरोगी जीवन जगण्याचे प्र प्रेरणा मिळते. तिसरं आरे जे आहे ते आहे शांतता. देशात शांतता राखण्याचा सल्ला दिलेला आहे. चौथं जे आरे आहे त्याचा अर्थ होतो त्याग. देश आणि समाजासाठी त्यागाच्या भावनेचा विकास. पाचवे जे आरे आहे त्याचा अर्थ होतो नम्रता. वैयक्तिक स्वभावातील नम्रतेचे शिक्षण. सहावं जे आरे आहे त्याचा अर्थ होतो सेवा. देश आणि समाजसेवेचे शिक्षण. सातवं जे आरे आहे क्षमा. माणूस आणि प्राण्याबद्दलची क्षमेची भावना असणे गरजेचे आहे. आठवे जे आरे आहे ते आहे प्रेम. देश आणि समाजाबद्दल प्रेमाची भावना. नववे जे आरे आहे त्याचे अर्थ होतो मैत्री. समाजात मैत्रीची भावना ठेवणे. दहावे जे आरे आहे त्याचा आहे बंधुत्व. देशभक्ती आणि बंधुत्वाचा प्रसार. अकरा संघटना. राष्ट्राची एकता आणि अखंडता मजबूत ठेवण्यासाठी. बारावे जे आरे आहे ते आहे कल्याण. देश आणि समाजातील कल्याणकारी कामामध्ये भाग घेणे. तेरावे जे आरे आहे समृद्धी. देश आणि समाजाच्या समृद्धीसाठी योगदान देणे. चौदावे आरे आहे उद्योग. देशाच्या उद्योग प्रगतीला मदत करण्यासाठी. पंधरावे आहे सुरक्षा. सोळावे आहे नियम आणि सतरावे आहे समानता. अठरावे आरे आहे अर्थ. एकोणावीसवे आरे आहे नीती. विसावे आरे आहे सहकार्य, एकामेकांना सहकार्य करणे. बावीसावे आरे आहे कर्तव्य, प्रामाणिकपणे कर्तव्य पार पाडणे. नंतर तेविसावे आरे आहे अधिकार आणि चोवीसावे म्हणजे शेवटचे आरे आहे बुद्धिमत्ता, देशाच्या समृद्धीसाठी आणि विकासासाठी बौद्धिक विकास करणे. तिरंग्याचे महत्त्व पाहूयात. अशोक चक्रातील चोवीस आऱ्याप्रमाणे भारतीय राष्ट्रध्वजाच्या रंगातही विशेष अर्थ दडला आहे. संध्याचा ध्वज संविधान सभेने बावीस जुलै एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भा स्व म्हणजे स्वतंत्र भारताचा राष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकारला. स्वातंत्र्यानंतरही त्याचे रंग आणि त्याचे महत्त्व कायम राहिले. भगवा ही देशाची ताकद आणि धैर्य दर्शवणारा रंग आहे. मध्यभागी असलेला पांढरा पट्टा धर्मचक्राच्या शांती आणि सत्याचे प्रतीक आहे आणि खालचा जो हिरवा पट्टा आहे तो जमिनीची सुपीकता, वाढ आणि शुद्धता दर्शवते. मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.